एक विशेष बातमी पाहूया. आधी अवकाळी, त्यानंतर मान्सूनपूर्व पाऊस यांनी शेतकऱ्यांचं अक्षरशः कंबरडं मोडलंय. बाजारात जाणारं पीक जेव्हा पावसामध्ये डोळ्यादेखत वाहून जातं तेव्हा मनाची काय अवस्था होते, पाहूया हा स्पेशल रिपोर्ट. ही मन हेलावणारी दृश्य आहेत बीडमधील, पण फक्त बीडमध्येच नाही तर कमी अधिक प्रमाणात राज्यभर अशीच दृश्य आहेत. लहान मुलासारखं जपलेलं पीक जेव्हा डोळ्यादेखत पावसात वाहून जातं तेव्हा मनाची काय अवस्था होते त्याचं हे जिवंत उदाहरण. वर्षभर काबाड कष्ट करायचं, कर्ज काढून पेरणी करायची, पिकांची काळजी घ्यायची आणि शेवटी हातात येतं काय? मनस्ताप.
काय देता येत असन तेवढी मदत तुम्ही केलीच पाहिजेत. हो का, एवढीच विनंती आहे. लालाबाई लाल तंबाटा हो का त्याचा झाला चिखल. आता काय करायचं होता होईन एवढी मायबापांनो तुम्ही आम्हाला मदत करा.
बळीराजा फक्त नावालाच राजा राहिलाय. आधीच पीक कर्ज माफ होणार नाहीये, त्यातच पिकांची आसमानीमुळे नासाडी झाली आहे. आधी अवकाळी, त्यानंतर मान्सूनपूर्व पावसानं शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावून घेतलाय.
खूप नुकसान झाले, खुरपण आली, हे झाले, जवळजवळ एक लाख रुपये खर्च झालाय. कर्ज पाणी बाजार करून आम्ही ही पैसे घेऊन ही पीक तयार केलं. तोंडात घास घालायला आला की हो काही असं झालं, हो काही कसं झालं. हां, आता टमाटा महाग झाला तर आता ह्याला काहीच नाही राहिलं. आता आम्ही काय करायचं?
जेव्हा आसमानी संकट येतं तेव्हा खरं तर राजाचं काम असतं शेतकऱ्यांना आधार देणं, त्यांच्या जखमेवर फुंकर घालणं. पण आपले राजे काय करतायत ते तुम्हीच बघा.
शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की उभ्या पिकांचेच पंचनामे केले जात आहे बुवा असं.
एक मिनिट, एक मिनिट. नाही, ज्या हार्वेस्टिंग झालेले त्यांची तर पंचनामे करून काय करणार आहे? ढेकळाचे पंचनामे करायचे का?
नाही, कांदे वगैरे ज्या पोळी वावरातच खराब होत चाललंय बुवा असं.
ज्यांचे कांदे वावरा वावरात आहेत त्यांचेच पंचनामे होतील. जे घरात आणून ठेवले त्याचे पंचनामे नाही करता येणार.
होणार नाही.
त्याचे पंचनामे करणं अवघड आहे, ते नियमात बसत नाही.
चाळीतले नाही, फक्त
कांदा काढून पडलेला आहे शेतामध्ये.
त्यांचं.
जो काढून पडला आहे, शेतात कांदा असेल तर त्याचे पंचनामे करतील.
त्यांचं.
शेतात जे काही पिकं असतील त्यांचे पंचनामे रीतसर होतील.
जे पीक बाजारात न्यायचं होतं त्यामुळं वर्षभर झालेला खर्च आणि दोन पैसे घर चालवायला घरात येतील, ज्यामुळं मुलांच्या शाळेची फीही भरता येईल या आशेवर बळीराजा होता. पण पावसानं सगळी स्वप्न वाहून गेली आहेत. जगण्याचा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा राहिलाय.
अस्मानीनं झोडपून काढलंय. निदान सध्याचे राजे, कृषी मंत्री, राज्य सरकार या जखमेवर फुंकर घालेल, स्वप्नाचं जाऊ द्यावं, निदान जगण्यासाठी तरी आधार देईल ही एकच आशा घेऊन बळीराजा या मोठ्या संकटातही तग धरू नये. आमिर हुसेन सहित ब्युरो रिपोर्ट, Jai Maharashtra.